नमस्कार, भगवा प्रांत न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या भगवा प्रांत चॅनल ऑफिसला विश्व हिंदू महासंघ भारत सतीश अर्जुन आनंदकर, संघटन मंत्री, पश्चिम महाराष्ट्र प्रांत हे आज आपल्या ऑफिसला भेट दिले आहेत. तर विश्व हिंदू महासंघ जे आपले यूपीचे योगी मुख्यमंत्री आहेत त्यांची ही संघटना आहे. तसेच महंत साहेब जे राष्ट्रीय स्वयंसेवक आहेत, राष्ट्रीय संयोजक आहेत, तर त्यांची संघटना आहे. तर संघटनेचा नेमका उद्देश काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. मी सतीश आनंदकर, विश्व हिंदू महासंघ पश्चिम महाराष्ट्र संघटन महामंत्री. आपलं जे हे संघटन आहे, या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत महंत योगी आदित्यनाथजी, जे उत्तर प्रदेशचे CM जे आहेत, आणि आपल्या संघटनेचे जे राष्ट्रीय संयोजक जे आहेत महंत मुकेशनाथजी महाराज, यांचं स्थान असतं वर्ध्याला आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे प्रभारी ते अध्यक्ष म्हणून सध्याला त्यांच्याकडे दायित्व आहे. तर या माध्यमातून संघटनात्मक आपण काम करतोय महाराष्ट्रात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये देशाची आणि महाराष्ट्राची जर दशा जर आपण पाहिली तर हिंदुत्वाचं काय सध्या सगळीकडं जी परिस्थिती आहे, हिंदूंचा वापर फक्त सत्तेसाठी होत आहे आणि हिंदूंची ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस हिंदूंना ज्यावेळेस सत्तेची गरज आहे त्यावेळेस सत्ता काही ना काही कारण काढून मागं पडण्याचा प्रयत्न करत, म्हणजे सत्ता हिंदुत्व जे आता सत्तेत बसलेले लोक आहेत त्यांच्यावर हा आक्षेप आमचा नाही आहे, पण काही आयराम गायरामुळे जी आज परिस्थिती जी उत्पन्न झालेली आहे, हिंदुत्वावर जे लोक जे इनडायरेक्टली गदा जर आणत असतील तर अशा लोकांची पायमल्ली करण्यासाठी आणि अशा हिंदुत्व द्वेषी लोकांना तिथंच शांत करण्यासाठी आपलं संघटन काम करत असते. वेळोवेळी देशभरातले असलेले राष्ट्रीय मुद्दे असतील त्यावर आपण आवाज देत असतो. स्थानिक प्रकरणावर जे असतील, लव जिहादचे विषय असतील, लँड जिहादचे विषय असतील, गोरक्षणाबाबतीचे विषय असतील किंवा हिंदूंवर होणारे कुठे कुठे अत्याचार असतील, त्या अत्याचारांना वाचा फोडण्याचं काम आपलं संघटन करत असतं. ह्या संघटनेच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याची आपण बॉडी आज बांधलेली आहे. त्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष मिनीजी ढेपे असतील, शहराचे अध्यक्ष उपेंद्रजी दासरी असतील आणि संघटन महामंत्री जे आहेत जिल्ह्याचे संघटन महामंत्री शशीजी पगडे आहेत आणि शहराचे संघटन महामंत्री रोहितजी परदेशी यांच्या माध्यमातून आपण संघटन बांधणी केलेली आहे. विविध क्षेत्रात वार्ड वाईज आपण सगळीकडे शाखांचं नियोजन करतो आहे. आगामी काळात होणाऱ्या आपलं नवरात्र उत्सव असू दे, गणेश उत्सव असू दे, विविध आपले हिंदू राष्ट्र सण असू दे, त्या सणांच्या मार्फत आपण लोकांपर्यंत पोहोचून लोकांचे असलेले प्रश्न, त्यांच्या सांस्कृतिक असलेले त्यांचे दृष्टिकोन, काही ठिकाणी काही लोकांना आपले हिंदूंचे सण साजरे करत असताना काही मलेच्छांचा जो त्यांना त्रास होतो, अशा भागामध्ये जाऊन प्रशासन असू दे, पोलीस असू दे, यांच्या माध्यमातून हिंदूंचे सर्व सण उत्सव आणि त्यांचे जे सुजलाम सुफलाम करण्यासाठी जे आपल्याला संघटनात्मक दृष्ट्या करता येईल ते आम्ही करण्याचा 100% महंत योगी आदित्यनाथजींच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करत आहोत. आमचे राष्ट्रीय जे संघटन महामंत्री आहेत कौशलजी पालिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात काम आता एकदम जोरात चालू झालेलं आहे. आगामी काळात महंत योगी आदित्यनाथ हे देशाचे प्रधानमंत्री म्हणून आपल्याला पाहायचे आहेत आणि ह्या देशाला आता नेपाळमध्ये जी परिस्थिती बघतोय, पाकिस्तानमध्ये आपण परिस्थिती बघतोय, म्हणजे भारताच्या आजूबाजूला असलेले जेवढेही राष्ट्र आहेत ते राष्ट्र म्हणण्यापेक्षा ते आपण जन्माला घातलेले राष्ट्र आहेत, तीच राष्ट्र आज आपल्या आईला म्हणजे आपले हे आपण म्हणतो भारत मातेला गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही विदेशी शक्त्यांचा ह्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे, पण अशा हस्तक्षेपाला आम्ही न जुमानता असा आम्ही उधळून लावण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत आणि आगामी काळात देशाला दशा आणि दिशा देण्याचं काम विश्व हिंदू महासंघ करेल ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतो. जय श्रीराम.
आपली संघटना कुठं कुठं आता महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या कोणत्या प्रांतात झालेली आहे आता सध्या?
आता पश्चिम महाराष्ट्राची दायित्व माझ्याकडे आहे, तर त्या माध्यमातून आपण पुण्याची बांधणी करतो आहे, नाशिकची बांधणी आपली झालेली आहे, सोलापूर जिल्ह्याची बांधणी झालेली आहे. त्याच्यानंतर आपण साताऱ्यामध्ये आपल्या आता पूर्ण तिथं टीम उतरलेली आहे, पण आपण त्याच्यामध्ये अजून ऍक्टिव्हपणा दिलेला नाहीये, कारण का आपल्याकडे संघटनेची जबाबदारी येऊन गेले 6 महिन्यापासून अविरत आपण प्रयत्न करत आहोत. वेळोवेळी मध्यंतरी काळामध्ये जे इलेक्शनचे पिरियड्स होते, त्यानंतर लोकसभेचं इलेक्शन होतं,
आतापर्यंत किती सभासद तुम्ही आतापर्यंत झाले तुमचे?
या माध्यमातून महाराष्ट्रातनं आपल्याकडे जवळजवळ 27 ते 28 हजार ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जवळजवळ 1.5 लाख लोकांची आपल्याकडे मांदियाळी झालेली आहे. त्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचत आहोत. आपले जे मतं असतील, आपले जे आपल्या भागात आपले जे विचार असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील, महंत योगी आदित्यनाथजींचे विचार असतील, हे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कारण ह्या देशाला जर आता जर दिशा जर कोणी देऊ शकत असतील तर महंत योगी आदित्यनाथ. मोदींनी जो प्रयत्न केलेला आहे हा उत्तम आहे, पण देशाला आता कणखर आणि प्रखर नेतृत्वाची गरज आहे. देशाची परिस्थिती बघता कधी गृहयुद्ध लागल आणि हिंदूंचा नायनाट करू अशा परिस्थितीमध्ये दबा धरून बसलेल्या लांडग्यांना उत्तर द्यायची वेळ आलेली आहे आणि हे उत्तर आम्ही निश्चित वेळ आल्यानंतर आम्ही देणार आहोत. पण त्याच्यासाठी देशाची शांतता आणि सुव्यवस्था कशी राखता येईल, समता आणि बंधुता कशी राखता येईल आणि आपला देश जो
म्हणजे पुढचे सीएम तुम्हाला योगी आदित्यनाथ व्हावं असं वाटतंय?
आता उत्तर प्रदेशचे जे सर्वेसर्वा जे सध्याचे आता मुख्यमंत्री जे आहेत महंत योगी आदित्यनाथजी हे देशाचं भविष्य म्हणून उद्या प्राईम मिनिस्टर त्यांच्याशिवाय दुसरं कोणी कॅन्डिडेट आम्हाला दिसत नाही आणि त्यांच्यासारखं प्रखर हिंदुत्ववादी माणूस आम्हाला कोणी दिसत नाही. आणि हिंदूंचं जर कोणी जर उद्धार जर करू शकत असेल तर महंत योगी आदित्यनाथच या परिस्थितीत आपल्याला न्याय देऊ शकतात आणि देशाला दिशा देण्याचं काम महंत योगी आदित्यनाथ करतील. आणि आपल्या देशावर होत असलेल्या विदेशी आक्रमणांना जर आज जर पलटून लावायचं जर असेल तर देश सशक्त झाला पाहिजे. मोदींच्या नेतृत्वाखाली सशक्त होत आहे, पण अजून आपल्याला ज्या पद्धतीने प्रखर आपल्याला जगासमोर आपली मतं मांडायची आहेत, आपल्या संस्कृती मांडायची, आपला हिंदू.
तुम्ही म्हणलात गोरक्षकाचे तुम्ही तुमची संघटना काम करते, पण गोरक्षकावर खोटे गुन्हे दाखल होतात आणि तुमच्याच एका भाजपच्या आमदारांनी ते गुन्हे दाखल करायला लावले, तर तुम्हाला काय वाटतं की म्हणजे तुम्ही जे निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत आणि जे कट्टर हिंदुत्ववादी आहेत त्याच लोकांनी जर गोरक्षकावर गुन्हे दाखल केले, या बाबतीत तुमचं काय मत आहे?
अशा लोकांना मी एकच सांगू इच्छितो की आमच्या मतांवर आज तुम्ही जे मतांच्या गंगाजळीवर आज ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन बसलात त्या ठिकाणी बसवायची जर हिंदूंची जर ताकद असेल तर आम्ही आज इथं दंड ठोकून सांगतो, त्या जागेवर उतरून पायदळी घ्यायला सुद्धा आमचे हिंदुत्व.
अशा आमदारांना तुम्ही पाडणार देखील जे हिंदुत्वाच्या नावाखाली निवडून येतात आणि गोरक्षकावरच खोटे गुन्हे दाखल करतात,
अशा आमदारांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि आरशात एकदा घरी जाऊन तोंड बघावं. मी पुढच्या वेळेस हिंदूंना कुठल्या तोंडाने मतं मागायला जाऊ, हा त्यांचा मूळ मुद्दा असणार आहे पुढचा भविष्यातला.
म्हणजे अशा आमदारांची तुम्ही पायमल्ली करणार.
अशा आमदारांची ऑलरेडी पायमल्ली झालेली आहे. फक्त वेट अँड वॉच. हे 5 वर्ष आम्हाला सरकार चालवायचं आहे. 5 वर्षानंतर अशी भांडवल आम्ही बाहेर काढू.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.